सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सध्याच्या इंधन दरवाढीवर केंद्र सरकारचे नियंत्रण राहिले नसून दिवसागणिक वाढत चाललेले पेट्रोल, डिझेल व घरगुती गॅसच्या किमती सर्वसामान्यांचे कंबरडे मोडणारे ठरत आहे. यामुळे तालुक्यातील सोनांबे येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष जयराम शिंदे व प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे यांनी पेट्रोल पंपावरील ग्राहकांचे गुलाब पुष्प देऊन लवकरच पेट्रोलची किंमत 150 रुपये होणार असल्याच्या शुभेच्छा देत अनोख्या पद्धतीने आंदोलन करत केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. गोरगरीब देशातील जनतेला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अच्छे दिनचे स्वप्न दाखवत देशात भाजपाची सत्ता स्थापन केली. सत्तेवर येताच त्यांनी देशात नोटबंदी केली, मात्र त्याचे शून्य परिणाम झाले. जीएसटी लागू करून छोटे छोटे व्यवसाय बंद करण्यात आले. अनेक सरकारी योजनांचे खाजगीकरण करून एक प्रकारे देशातील जनतेला देशोधडीला लावले. असंख्य नागरिक बेरोजगार झाले. कामगार व शेतकरी विरोधी कायदे लागू करून देशाचा कणाच मोडला. कोरोनानंतर कसेबसे आपले जनजीवन सुरळीत करण्याचा प्रयत्न सर्वसामान्य करीत असताना आता त्याला महागाईच्या खाईत लोटण्याचे काम केंद्र सरकारकडून होत असल्याने 110 रुपये लिटर पेट्रोल हे लवकरच 150 रुपये लिटर होणार असून डिझेल देखील सध्या 102 रुपये लिटर झाले आहे. घरगुती गॅसच्या किमतीही हजारी पार झाल्या आहेत. दिवसेंदिवस केंद्र सरकारने केलेल्या प्रगतीचे कौतुक व्हावे यासाठी सोनांबे येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जयराम शिंदे व प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे यांनी अनोखे आंदोलन करून निषेध व्यक्त केला. यावेळी पेट्रोल पंपावर एवढ्या महाग पेट्रोल खरेदी करून केंद्र सरकारला मदत करणाऱ्या ग्राहकांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी युवा उपतालुका अध्यक्ष दीपक जगताप, ठाणगाव युवा गटप्रमुख सोमनाथ डावरे, युवा उपतालुका प्रमुख शरद डगळे, समाधान बोडके, सचिन डावरे, रावसाहेब पवार, सौरभ डावरे, मनोज शिंदे, एकनाथ भांगरे, राजू शिंदे, अक्षय भडांगे, अभिजित शिंदे, कृष्णकांत शिंदे, सौरभ शिंदे, दत्ता उगले, रावसाहेब पवार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आता या राज्यामध्ये पेट्रोलला भाव वाढल्यामुळे 150 रुपये लिटर हे राऊंड फिगर करायला पाहिजेत. हे कमी भाव झाले तर पेट्रोल वाढलं, 150 झालं, डिझेल झालं, 101 झालं, याचा काही तोडगा निघाला पाहिजे बुवा राज्यात. आता ही गरीब गरीब संख्या काही होणार आहे का?
केंद्र सरकार हा हे मान्यता करायला पाहिजे बुवा, यायना पेट्रोल भावाला कमी हे मान्यता दिली पाहिजेत यायना.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं जे एक छोटा सत्कार आयोजित केला, केंद्र शासनानं जे पेट्रोल वाढ, गॅस वाढ जी केली ती त्याचा निषेध आहे. कारण की आज मुलं एक फॅक्टरीत कामाला जातात. आज कामगारांचं जर बघितलं तर आज कामगारांना, कॉन्ट्रॅक्टमधल्या कामगारांना 15 ते 16 हजार पगार पाहिजे होता, पण मोदी सरकारनं त्याच्यात कोणत्याच प्रकारचा आज कामगारांची बाजू घेतलेली नाही. हे एक अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं जर म्हटलं, अर्थव्यवस्था जर म्हटलं तर संघटित आणि असंघटित ही नुसती बिझनेसमॅनची अर्थव्यवस्था चालू आहे. एक त्यांना केंद्र शासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि एक पेट्रोल गॅस वाढ मारला की अत्यंत डिझेल वाढ ही खूप प्रमाणात झाली, त्याबद्दल एवढं मी दोन शब्द बोल.
काँग्रेस पार्टीच्या वतीने सोनांबे येथे पेट्रोल पंपावर जे काय आंदोलन केलंय याचा केंद्र शासनापर्यंत 100% मेसेज गेला पाहिजे की ज्या वेळेस मोदी साहेबांनी जेव्हा सांगितलं होतं निवडणुका होण्याच्या पूर्वी की अच्छे दिन आने वाले, तर या अच्छे दिनचे आज आम्हाला हे जे काय पाहायला भेटतंय, पेट्रोलचे भाव, डिझेलचे भाव, गॅसचे भाव, तर 100% आम्ही केंद्र शासनाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे निषेध करतोय.
केंद्र सरकारने या ठिकाणी मोदी शेठने अतिशय महागाई करून ठेवली. डिझेल आणि पेट्रोल अतिशय जीवनावश्यक वस्तू बनली आहे. मग यातलं शेतकरी असेल, कामगार वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल, प्रत्येकाकडे टू व्हीलर, फोर व्हीलर असते आणि प्रचंड महागाई केल्यामुळं या अर्थव्यवस्थेला कुठंतरी धोका निर्माण झाला आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे. या ठिकाणी जर शेतकऱ्याचं जर मजुरी जर बघितली तर 200 रुपये महिलेला मजुरी असते, 250 ते 300 रुपये एका तरुणाला रोजगार असतो किंवा युवकाला रोजगार असतो. आणि या ठिकाणी जर 111 रुपयाचं पेट्रोल जर टाकायचं असेल किंवा कंपनीमध्ये जर 7 आणि 8 हजार रुपये जर पगार असेल आणि त्या ठिकाणी जर 100 रुपये लिटरचं पेट्रोल तो जर रोज खर्च करणार असेल तर 3 ते 4 हजार रुपये पेट्रोलवरच खर्च होऊ शकतो. तर या ठिकाणी मोदीजींनी अच्छे दिनच्या स्वप्नामध्ये अतिशय बुरे दिन आले. या ठिकाणी अतिशय बिकट अशी परिस्थिती ग्रामीण भागात तयार झाली. मग इथं शेतकऱ्याच्या मालाला कोणता भाव नाहीये आणि या ठिकाणी कोणता रोजगार उपलब्ध नाहीये. या ठिकाणी आम्ही केंद्र सरकारचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.
आमचे सहकारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष जयरामजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आम्ही पेट्रोल पंपावर येऊन ज्याप्रमाणे आपण एखादी सत्यनारायणची पूजा करतो आणि गुरूंना आपण दक्षिणा देतो, आज जर तसं पाहिलं जर गेलं, पेट्रोलचा भाव 112 रुपये 69 पैसे, डिझेलचा भाव 101 रुपया 67 पैसे आणि गॅसच्या टाकीचा भाव दररोज 25 रुपये 20 रुपयांनी वाढतो, तोही पण आज 1003 रुपये झालेला आहे. त्यानिमित्ताने आम्ही सर्व पदाधिकारी, सर्व सहकारी आज या ठिकाणी आमच्याकडे आज दक्षिणा द्यायला सुद्धा आमच्याकडे हे नाही आहे. त्यामुळे आम्ही आमच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली गांधीगिरी मार्गाने आज ह्या कस्टमर लोकांना गुलाबाचं फूल देऊन आज जे मोदी सरकारनं जे भाव वाढवले त्याच्या निषेधार्थ आज त्यांना आम्ही त्यांचं गुलाबाचं फूल देऊन यापुढे आणखीन माझे एक सहकारी बोलले <coughs> तुम्ही 150 रुपये करून टाका. लोकांचा आज कंबरडं मोडलेलं आहे आणि ह्या अनुषंगानं मोदी सरकारला याचं काहीच घेणं देणं नाही आहे. खूप टॅक्सेस यांनी वाढवले, याच्या निषेधार्थ आम्ही आज गुलाबाचं फूल देऊन सर्व ग्राहकांचे आणि पेट्रोल पंप मालकांचं आम्ही स्वागत करतो.